नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट आहे जलसंधारण विभागाच्या भरती संदर्भात. या ठिकाणी अधिकृत माहिती समोर आलेली आहे आणि त्यापूर्वीही माहिती समोर आलेली होती की आठ हजार सहाशे पेक्षा रिक्त पदांना मान्यता मिळाली. तर संपूर्ण अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. या ठिकाणी मंत्र्यांनीही आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्यासोबतच यापूर्वी जी काही मान्यता मिळालेली पदे आहेत त्याचीही माहिती आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि नवीन जाहिरात तुमच्याकडून मिस होणार नाही. तसेच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरून टेलिग्रामला जॉईन करू शकता. म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत किंवा इतर भरतीचे अपडेट आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामला पाहायला मिळतील. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक करून अपडेट पाहणार आहोत. सर्वात प्रथम संजय राठोड जे आपले मंत्री आहेत, मृदा व जलसंधारण विभागाच्या प्रलंबित आकृती बंधाबाबत आज मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना आकृती बंधाचा शासन निर्णय तात्काळ काढण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहे. आता जो काही आकृती बंध आहे तो काढण्याचे निर्देश या ठिकाणी जे आपले बैठकीत निर्णय झालेला आहे मंत्र्यांनी, ती आपल्याला इथे माहिती दिली. इथे पहा काय सांगितलेलं आहे की झिरो ते सहाशे हेक्टर या लघुसिंचन प्रकल्पांना गती मिळावी यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे आणि या निर्णयामुळे नवीन क्षेत्रीय कार्यालयांची स्थापना होईल, तसेच नोकर भरतीच्या प्रक्रिया राबवण्यात येतील. यामुळे राज्यातील अनेक बेरोजगार तरुणांना शासकीय नोकरीच्या संधी देखील उपलब्ध होतील. हे कोणी सांगितलं तर मंत्री आहे आपले संजय राठोड, त्यांनी ही माहिती दिली. यापूर्वी माहिती समोर आली होती, एक एक करून आपण सर्व अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नंतर पहा, ही जी आहे ही एक अपडेट आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की मृदा व जलसंधारण विभागाच्या पदभरती प्रक्रियेस गती द्यावी असे निर्देश मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले. या सर्व प्रक्रियेच्या अंमलबजावणीसाठी विभागाचे सचिव दर आठवड्याला बैठक घेऊन प्रगतीचा आढावा घेतील. पदभरतीची जाहिरात लवकर प्रसिद्ध व्हावी आणि प्रक्रिया तात्काळ सुरू होईल याची दक्षता घ्यावी असेही त्यांनी सांगितले. म्हणजे सचिवांना आदेश दिले आणि दर आठवड्याला बैठक सुद्धा घेण्याचे त्यांनी सांगितलेलं आहे की भत भर पदभरतीची जी काही आपली प्रक्रिया आहे ती आता तात्काळ राबवावी आणि त्याचे आदेश सुद्धा यांनी पारित केलेले आपल्याला दिसतात. आता ही झाली दुसरी अपडेट. ही कशा संदर्भात होती तर जी काही मंत्रालयामध्ये बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये जी पदे होती किंवा जो आकृतीबंध आहे तो लवकरात लवकर समोर आणावा, तो लवकरात लवकर जाहीर करावा आणि जी काही भरती प्रक्रिया आहे ती लवकर राबवावी असं मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता जी आपण पदे बघतोय त्या पदाच्या बाबत सुद्धा अगोदरच अपडेट आली होती. त्यामध्ये पहा, विधान परिषद लक्षवेधी यामध्ये सांगितलं होतं की मृदा व जलसंधारण विभागाच्या कामकाजात गतिमानता आणण्यासाठी आणि कार्यरत असणाऱ्या यंत्रणेला बळकटी देण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर मृदा व जलसंधारण विभागाने नव्याने एक आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे पाठवला होता. या प्रस्तावानुसार आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांना वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. यापूर्वीच मी तुम्हाला टेलिग्रामवर ही अपडेट दिली होती. जे जे विद्यार्थी आपल्या टेलिग्रामला जॉईन आहेत त्यांना ह्या अपडेट्स वारंवार मिळत असतात. कितीतरी दिवसांआधीच या ठिकाणी आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांचा जो काही प्रस्ताव होता तो वित्त विभागाकडे त्यांनी पाठवला होता. त्या संदर्भात आपल्याकडे अपडेट आली होती आणि ती टेलिग्रामवर तुम्ही पाहिली असेल. आता पहा इथे काय झालेलं आहे की जो वित्त विभागाने आहे आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांना मान्यता सुद्धा दिलेली आहे आणि ही पद भरती लवकरच केली जाईल अशी माहिती मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी विधान परिषदेमध्ये दिली. विधान परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांना या ठिकाणी वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे, म्हणून आगामी काळात जी काही जाहिरात येणार आहे ती आपल्याला आठ हजारपेक्षा जास्त पदांची दिसू शकते. आता तुमचा प्रश्न असेल की यामध्ये कोणकोणते पदं असू शकतात, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे टेक्निकल पोस्ट आहे त्याही असण्याची शक्यता आहे, ज्या प्लेन पोस्ट आहेत त्याही असण्याची शक्यता आहे. म्हणजे विविध पदांसाठी जाहिरात या येऊ शकते. यापूर्वी देखील जाहिरात आली होती, त्यामध्ये बरेच पदं हे टेक्निकलसाठी होते. तर आगामी काळात आपल्याला लवकरच या संदर्भात जाहिरात दिसणार आहे. मात्र जोपर्यंत आकृती बंध जाहीर होत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही, जोपर्यंत तो पब्लिश करत नाही ते तोपर्यंत कोणत्या संवर्गाच्या किती जागा रिक्त आहेत आणि कॅटेगरी वाईज कसं जागेंची विभागणी आहे ते आपल्याला समजणार नाही. ती जशी माहिती समोर येईल तशी मी तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून ती शेअरच करणार आहे, कारण की ती समोर आल्याच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पोस्ट कोणकोणते आहेत त्याची जर माहिती मिळाली तर आपण त्या पोस्टवरून क्वालिफिकेशन काय असू शकतं याचा अंदाज घेऊ शकतो. मात्र आठ हजारपेक्षा जास्त पदांना या ठिकाणी वित्त विभागाने मान्यता दिली तर लवकरच आपल्याला ही मोठी भरती होताना दिसू शकते. आणि ही भरती जर दोन हजार पंचवीसच्या आधी आली, म्हणजे गत वर्षात जो काही चालू वर्ष आहे याच चालू वर्षामध्ये जर ती आली तर टी सी एस किंवा I B P S ही भरती कंडक्ट करू शकतात. दोनपैकी एक कंपनीची निवड होईल आणि या दोनपैकी एक कंपनी ही भरती आपल्याला पार पाडताना देखील दिसू शकतात. यापूर्वी जलसंपदा विभागाची भरती झाली होती, त्यापूर्वी जलसंधारण विभागाची सुद्धा भरती झालेली आहे, नगर परिषदची सुद्धा झालेली आहे. तशाच पद्धतीने या ठिकाणी मृदा व जलसंधारण विभागाची देखील भरती पार पाडल्या जाऊ शकते. तर ह्या काही ज्या अपडेट्स होत्या त्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील आणि तुम्हीही या भरतीची वाट बघताय का ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि पुढील अपडेट ज्या काही आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होतील, म्हणून तुम्ही टेलिग्रामसुद्धा अवश्य जॉईन करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट आहे जलसंधारण विभागाच्या भरती संदर्भात. या ठिकाणी अधिकृत माहिती समोर आलेली आहे आणि त्यापूर्वीही माहिती समोर आलेली होती की आठ हजार सहाशे पेक्षा रिक्त पदांना मान्यता मिळाली. तर संपूर्ण अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. या ठिकाणी मंत्र्यांनीही आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्यासोबतच यापूर्वी जी काही मान्यता मिळालेली पदे आहेत त्याचीही माहिती आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि नवीन जाहिरात तुमच्याकडून मिस होणार नाही. तसेच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरून टेलिग्रामला जॉईन करू शकता. म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत किंवा इतर भरतीचे अपडेट आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामला पाहायला मिळतील.
आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक करून अपडेट पाहणार आहोत. सर्वात प्रथम संजय राठोड जे आपले मंत्री आहेत, मृदा व जलसंधारण विभागाच्या प्रलंबित आकृती बंधाबाबत आज मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना आकृती बंधाचा शासन निर्णय तात्काळ काढण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहे. आता जो काही आकृती बंध आहे तो काढण्याचे निर्देश या ठिकाणी जे आपले बैठकीत निर्णय झालेला आहे मंत्र्यांनी, ती आपल्याला इथे माहिती दिली. इथे पहा काय सांगितलेलं आहे की झिरो ते सहाशे हेक्टर या लघुसिंचन प्रकल्पांना गती मिळावी यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे आणि या निर्णयामुळे नवीन क्षेत्रीय कार्यालयांची स्थापना होईल, तसेच नोकर भरतीच्या प्रक्रिया राबवण्यात येतील. यामुळे राज्यातील अनेक बेरोजगार तरुणांना शासकीय नोकरीच्या संधी देखील उपलब्ध होतील. हे कोणी सांगितलं तर मंत्री आहे आपले संजय राठोड, त्यांनी ही माहिती दिली. यापूर्वी माहिती समोर आली होती, एक एक करून आपण सर्व अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नंतर पहा ही जी आहे ही एक अपडेट आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की मृदा व जलसंधारण विभागाच्या पदभरती प्रक्रियेस गती द्यावी असे निर्देश मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले. या सर्व प्रक्रियेच्या अंमलबजावणीसाठी विभागाचे सचिव दर आठवड्याला बैठक घेऊन प्रगतीचा आढावा घेतील. पदभरतीची जाहिरात लवकर प्रसिद्ध व्हावी आणि प्रक्रिया तात्काळ सुरू होईल याची दक्षता घ्यावी असेही त्यांनी सांगितले. म्हणजे सचिवांना आदेश दिले आणि दर आठवड्याला बैठक सुद्धा घेण्याचे त्यांनी सांगितलेलं आहे की भर भर पदभरतीची जी काही आपली प्रक्रिया आहे ती आता तात्काळ राबवावी आणि त्याचे आदेशसुद्धा यांनी पारित केलेले आपल्याला दिसतात. आता ही झाली दुसरी अपडेट. ही कशा संदर्भात होती तर जी काही मंत्रालयामध्ये बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये जी पदे होती किंवा जो आकृतीबंध आहे तो लवकरात लवकर समोर आणावा, तो लवकरात लवकर जाहीर करावा आणि जी काही भरती प्रक्रिया आहे ती लवकर राबवावी असं मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता जी आपण पदे बघतोय त्या पदाच्या बाबत सुद्धा अगोदरच अपडेट आली होती. त्यामध्ये पहा विधान परिषद लक्षवेधी यामध्ये सांगितलं होतं की मृदा व जलसंधारण विभागाच्या कामकाजात गतिमानता आणण्यासाठी आणि कार्यरत असणाऱ्या यंत्रणेला बळकटी देण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर मृदा व जलसंधारण विभागाने नव्याने एक आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे पाठवला होता. या प्रस्तावानुसार आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांना वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. यापूर्वीच मी तुम्हाला टेलिग्रामवर ही अपडेट दिली होती. जे जे विद्यार्थी आपल्या टेलिग्रामला जॉईन आहेत त्यांना ह्या अपडेट्स वारंवार मिळत असतात. कितीतरी दिवसांआधीच या ठिकाणी आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांचा जो काही प्रस्ताव होता तो वित्त विभागाकडे त्यांनी पाठवला होता. त्या संदर्भात आपल्याकडे अपडेट आली होती आणि ती टेलिग्रामवर तुम्ही पाहिली असेल. आता पहा इथे काय झालेलं आहे की जो वित्त विभागाने आहे आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांना मान्यता सुद्धा दिलेली आहे आणि ही पदभरती लवकरच केली जाईल अशी माहिती मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी विधान परिषदेमध्ये दिली. विधान परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांना या ठिकाणी वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे, म्हणून आगामी काळात जी काही जाहिरात येणार आहे ती आपल्याला आठ हजारपेक्षा जास्त पदांची दिसू शकते. आता तुमचा प्रश्न असेल की यामध्ये कोणकोणते पदं असू शकतात, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे टेक्निकल पोस्ट आहे त्याही असण्याची शक्यता आहे, ज्या प्लेन पोस्ट आहेत त्याही असण्याची शक्यता आहे. म्हणजे विविध पदांसाठी जाहिरात या येऊ शकते. यापूर्वी देखील जाहिरात आली होती, त्यामध्ये बरेच पदं हे टेक्निकलसाठी होते. तर आगामी काळात आपल्याला लवकरच या संदर्भात जाहिरात दिसणार आहे. मात्र जोपर्यंत आकृती बंध जाहीर होत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही, जोपर्यंत तो पब्लिश करत नाही ते तोपर्यंत कोणत्या संवर्गाच्या किती जागा रिक्त आहेत आणि कॅटेगरी वाईज कसं जागेंची विभागणी आहे ते आपल्याला समजणार नाही. ती जशी माहिती समोर येईल तशी मी तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून ती शेअरच करणार आहे, कारण की ती समोर आल्याच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पोस्ट कोणकोणत्या आहेत त्याची जर माहिती मिळाली तर आपण त्या पोस्टवरून क्वालिफिकेशन काय असू शकतं याचा अंदाज घेऊ शकतो. मात्र आठ हजारपेक्षा जास्त पदांना या ठिकाणी वित्त विभागाने मान्यता दिली तर लवकरच आपल्याला ही मोठी भरती होताना दिसू शकते. आणि ही भरती जर दोन हजार पंचवीसच्या आधी आली, म्हणजे गत वर्षात जो काही चालू वर्ष आहे याच चालू वर्षामध्ये जर ती आली तर टी सी एस किंवा I B P S ही भरती कंडक्ट करू शकतात. दोनपैकी एक कंपनीची निवड होईल आणि या दोनपैकी एक कंपनी ही भरती आपल्याला पार पाडताना देखील दिसू शकतात. यापूर्वी जलसंपदा विभागाची भरती झाली होती, त्यापूर्वी जलसंधारण विभागाची सुद्धा भरती झालेली आहे, नगर परिषदची सुद्धा झालेली आहे. तशाच पद्धतीने या ठिकाणी मृदा व जलसंधारण विभागाची देखील भरती पार पाडल्या जाऊ शकते. तर ह्या काही ज्या अपडेट्स होत्या त्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील आणि तुम्हीही या भरतीची वाट बघताय का ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि पुढील अपडेट ज्या काही आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होतील, म्हणून तुम्ही टेलिग्रामसुद्धा अवश्य जॉईन करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.